प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपण देत आहोत सामनावीराचा हा पुरस्कार. टी शर्ट आहे आणि या स्पर्धेची ट्रॉफी आहे सामनावीराची, ती आपण प्रदान करतोय. पहिला बॉल पडतोय बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये. अकाल्पे गावचे अजय भातोसे त्यांच्या सोबतीला शैलेश शेलार तर एका बाजूला आदित्य उतेकर अशी लढत. पहिला बॉल आणि पहिलाच बॉल आला तो निर्धाव. प्रत्येक षटकारासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे नितीन दादा जाधव यांच्या वतीने. पहिला बॉल निर्धाव आलाय, पाच बॉलचा खेळ शिल्लक राहिलाय. निवळीचे आदित्य उतेकर आहेत एका बाजूला. पहिले षटक हातात, पहिला बॉल गुडघा टेकून खेळण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्नांना यश आलं नाहीये. हा निर्धाव बॉल येतोय. स्ट्रायकर एंडला अजय भातोसे. आज चांगली बॅटिंग करावी लागेल. आदित्य उतेकर यांना चांगली गोलंदाजी करावी लागेल. बॉल क्रमांक दोन प्रगती पथावरती समोर आहेत अजय भातोसे. यावेळेला हा बॉल वळवलाय, बॉल निघालाय सीमा रेषेच्या दिशेने, सीमा रेषा पलीकडे या बॉलने घेतले भरारी. फटका आहे भारी, मोठ्या फटक्यांची ललकारी. अजय भातोसे यांच्या बॅट मधून आलाय षटकार.
Hello, thank you. नुकतेच या ठिकाणी कोयना पुनर्वसन मराठा समाज सेवा संघ रायगड ठाणे पालघरचे माजी उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय महेंद्रजी सावंत साहेब यांचे इथं आगमन झालं तरी कोयना क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. Over to you com box.
त्याचबरोबर या षटकारासाठी पाचशे रुपयाचं कॅश कॅश प्राईज आलेलं आहे नितीन दादा जाधव यांच्या वतीने अजय भातोसे यांच्यासाठी. दोन बॉलचा खेळ संपलेला आहे. सहा धावा धावफलकावरती. प्रत्येक षटकार हा पाचशे एक रुपयाचा आहे. पहिला षटकार आलाय दोन बॉलच्या पाठीमागे. चार बॉलचा खेळ शिल्लक आहे. आदित्य उतेकर तयार होतील. पहिला बॉल चांगला टाकला, दुसरा बॉल महागडा आहे. बॉल क्रमांक तिसरा प्रगती पथावरती येतोय. प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे नितीन दादा जाधव यांच्या वतीने. आदित्य उतेकर तयार होतात एका बाजूला अजय भातोसे. अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. एका बाजूला दोस्ती स्पोर्ट्स, एका बाजूला सुभाष स्पोर्ट्स, एका बाजूला माडूश, एका बाजूला पिंपरी निवळी अशी लढत. यावेळेला आणखीन एक मोठा टोला खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक बनतील प्रेक्षक त्यांच्या डोक्यावरतून बॉल देईल दस्तक. तडक फडक बेधडक अजय भातोसे यांच्या बॅट मधून आला आणखीन एक क्लासिकल प्रतिभावंत फटका, षटकार. ज्या प्रकारे फटका खेळलाय, जबरदस्त बॅटिंग. एक पाय पुढे काढला, पाठच्या पायावरती अजय भातोसे खाली बसले आणि बॉलला वळवलं सीमा रेषेच्या पलीकडे सरळ चार धावांसाठी. क्रीजच्या खोलीचा चांगला वापर केला, गुडघा टेकवला, एक पाय पुढे काढला, बॉल ऑन साईडला खेचला, फलंदाज कसला जो प्रेक्षकांच्या मनात घर करून बसला. अजय भातोसे जबरदस्त बॅटिंग. एका बाजूला आदित्य उतेकर यांना कमबॅक करावं लागेल.
कमी गतीचा बॉल, नजर रोखून धरली या बॉलच्या पाठीमागे. पंच वळलेत आणि सांगतात की दिशा खराब आहे. एका बाजूला आदित्य उतेकर, तीन बॉल टाकलेले आहेत, आतापर्यंत धावा खर्च केलेले आहेत तब्बल तेरा. तीन बॉल चांगले टाकावे लागतील. रिव्ह्यू घेतलेला आहे वाईटसाठी. डी आर एस चा वापर केला जाईल आणि रिप्ले टेलिकास्ट मध्ये आपण पाहूया कशा प्रकारे बॉल ट्रॅव्हल झालाय, टप्पा कुठे पडलेला आहे, दिशा कशी आहे. ट्वेंटी टू यार्ड या टेनिस क्रिकेट लाईव्ह वाहिनीची आता मदत घेतली जाईल. सुंदर टेलिकास्ट या स्पर्धेचं गेली चार दिवस ही वाहिनी करत आहे. सचिन शिंदे सरांचा हा चॅनल आहे आणि पंचांनी सांगितलंय की हा दिशाहीन बॉल आहे, हा पुन्हा टाकावा लागेल, हा व्हाईट बॉल आहे. आदित्य उतेकर पुन्हा तयार. आदित्य उतेकर जे निवळी गावचे आहेत पुन्हा तयार होतील. प्रतिभावंत खेळाडू आहेत, जोमाने कमबॅक करावं लागेल, लढावं लागेल या मॅच मध्ये. आणखीन एक बॉल उचललाय आणि हाय बॉल पाठवलाय. मिड विकेट सीमा रेषेच्या पलीकडे विजेसारखी लखलखणारी बॅटिंग. गगनाच्या गाभाऱ्यात षटकारांचं तोरण विणलंय अजय भातोसे आणि षटकारांची हॅट्रिक ठोकली आहे. Thank you.
Stop D J.
प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयाचं कॅश प्राइज आहे. पंधराशे कॅश प्राइज जमा झालेला आहे. अजूनही दोन बॉलचा खेळ शिल्लक. प्रवीण पवार माईन यांना विनंती आहे की आपण आयोजन समितीशी आपण संपर्क साधा. शेवटचे अजूनही दोन बॉल शिल्लक. आदित्य उतेकर तयार, right up over the wicket. या वेळेला हा बॉल चांगली चमक, चांगली धमक, चांगली बांधून ठेवलं या बॉलच्या पाठीमागे अजय भातोसे यांना. अजय भातोसे यांनी प्रयत्न हाच केला होता की हाही बॉल मला ऑन साईडला खेचायचा आहे. प्रयत्नांना यश मिळालं नाही. आला तो डॉट बॉल. एका बाजूला आदित्य उतेकर यांचा दमदार मारा, कमबॅक जोमाने केलं. रिप्ले टेलिकास्ट पाया बॉलचा टप्पा पडल्यानंतर बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. गुडघा पुन्हा टेकवला होता, ऑफस्टंपच्या बाहेर गेले होते. शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल, शेवटचा बॉल. आई बॉल पुन्हा त्याच प्रकारे खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक येतील, एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, स्ट्रायकर एंडला फेक आणि पंचांचं बोट अखेरकार आकाशाकडे. प्रथम बॅटिंग करताना टीम SUBHASH SPORTS MADOSHI या टीमने बनवलेले आहेत. एका ओव्हरमध्ये वीस धावा, विजयासाठी एकवीस धावांचं लक्ष ठेवलंय टीम दोस्ती स्पोर्ट्स पिंपरी निवळी या टीम समोर. सहा बॉल एकवीसचं लक्ष.
हॅलो, तर निवळी लामाज इलेव्हन संघाचा कर्णधार या टॉस बॉक्समध्ये निवळी लामाज इलेव्हन.
कंपल्सरी चेस आहे. चला टीम SUBHASH SPORTS MADOSHI आपण फिल्डिंगला जावा. चला आपण क्षेत्ररक्षण लावा, आपण वेळ घेऊ नका मित्रांनो. दोन फलंदाज आहेत ते मागून येतील, परंतु आपण मैदानाच्या आतमध्ये प्रस्थान करा, आपली जागा आपण घ्या ही विनंती करूया. बॅट्समन पाठीमागून येतील आणि टीम दोस्ती स्पोर्ट्स पिंपरी निवडी आपण बॅटिंग ऑर्डर मित्रांनो पाठवा. एकवीस धावांचं लक्ष, येणारे सहा बॉल, एका षटकाचा तुम्हाला थरार अनुभवता येतोय. जबरदस्त बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये अजय भातोसे यांनी केली. तब्बल तीन षटकार त्यांच्या खेळाचं वैशिष्ट्य राहिलं, परंतु आदित्य उतेकर यांनी सुरुवातीचे काही बॉल चांगले टाकले, काही बॉल महागडे टाकले आणि शेवटी त्यांनी कमबॅक जोमाने केलं. तब्बल वीस धावा त्यांनी खर्च केल्या. एकवीस धावांचं लक्ष आहे टीम दोस्ती स्पोर्ट्स पिंपरी निवडी या टीम समोर. चला घाई करा, दोन टीम्सला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे. आपण सहकार्याची अपेक्षा करूया खेळाडूंकडून. आजचा अंतिम आणि फायनलचा दिवस आहे, त्यामुळे सामने अधिकचे आहेत. तुम्ही पाहता एक चांगलं आयोजन, दैदिप्यमान आयोजनाचं प्रतीक, क्रीडा रसिकांसाठी मेजवानी आणि देखण्या आयोजनातून डोळ्याची पारणं फेडणारी Premier league अर्थात कोयना Premier league पर्व क्रमांक तीन हा दैदिप्यमान थरार.
हॅलो हॅलो, तर डीजी स्पोर्ट्स संघाचा कर्णधार सॉरी यानंतर किशोर इलेव्हन मोरणी संघाचा कर्णधार, पल्लव इलेव्हन संघाचा कर्णधार, ओळख कॅम्पचा राजा संघाचा कर्णधार आणि संघ मालक आपण जरा समाज कक्षाशी संपर्क साधायचा आहे. किशोर इलेव्हन मोरणी, पल्लव इलेव्हन आणि ओळख कॅम्पचा राजा. चला लवकर या आपण. Over to you Nilesh sir.
Thank you Surendra सरांचा आवाज तुम्ही प्रेझेंटेशन बॉक्स मधून ऐकत आहात. आपण वळूया सत्र क्रमांक दोन कडे. आगाज आपने देखा, अंजाम अभी भी बाकी है. पूर्वार्ध तुम्ही पाहिलेला आहे, उत्तरार्धाकडे वळूया. चला मॅचला सुरुवात करा, आपण घाई करा. दोन्ही संघांना विनंती आहे की आयोजन समितीकडून वारंवार सूचना आमच्यापर्यंत येते की आपण घाई करा. खेळाडूंना विनंती, आपण घाई करा. बॅटिंग ऑर्डर ज्या जोडीवरती एकवीस धावांचा दारोमदार आहे, किंबहुना स्ट्रायकर जोडीमध्ये पालीचे विकास जाधव आणि एका बाजूला निवळीचे आदित्य उतेकर. पहिलं षटक अकाल्प्याचे अजय भातोसे यांच्या नावी. सहा बॉल एकवीस ची गरज, मॅचला होते सुरुवात. सहा एकवीस चा थरार, पहिला बॉल स्ट्रायकर एंडला. पालीचे विकास जाधव यांच्यासाठी हा पहिला बॉल. पंचांनी सांगितलं की वाईड.
हॅलो, समोर नेट प्रॅक्टिस आहे, त्याच्यामध्ये कोणी खेळू नये. समोर जो नेट प्रॅक्टिस साठी आहे त्याच्यामध्ये कोणी खेळू नये प्लीज. आम्हाला या ट्रस्टीकडून कॉल येत आहेत वारंवार, आम्ही प्रत्येक दिवशी सांगतो प्लीज खेळू नका. Over to you Nilesh sir.
Ajay Bhatose पुन्हा तयार.
यावेळेला बॅटचा किनारा, भाग्याचा सहारा लाभलाय. धाव मिळेल का? हो नाही. या प्रयत्नामध्ये पहिली धाव कंप्लीट केली आहे. दुसरीचा प्रयत्न, स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न केलाय. नॉन स्ट्रायकर एंडला फेक. दोन धावा सहजरित्या पूर्ण होतील. या गोष्टी टाळाव्या लागतील. एका बॉलच्या समाप्तीनंतर धावफलकावरती आहे तीन धावा. त्याचबरोबर या संपूर्ण प्रीमियर लीगला पर्व क्रमांक तीन ला कोयना क्रिकेट असोसिएशनचे पूर्व अध्यक्ष गोविंद दादा जाधव यांच्या माध्यमातून भरभरून शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांचाही मनपूर्वक आभार. वळूया मैदानाच्या दिशेने. येणारे बॉल शिल्लक आहेत पाच, बनवायचे आहेत धावा अठरा. अजय भातोसे एका बाजूला तयार. खोलवर पद्धतीचा बॉल, हेलिकॉप्टरचं उड्डाण, लांबी कमी पडली आहे आणि अखेरकार फलंदाज विकास जाधव पाली यांना यावं लागेल माघारी. धक्का क्रमांक पहिला. चला फलंदाजांनी घाई करा ही विनंती आहे. आता येणाऱ्या चार बॉलमध्ये समीकरण बदललेलं आहे, किंबहुना बॉलची संख्या कमी झाली, समीकरण तेच आहे. अठरा बनवायचे आहेत आणि मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी क्रमांक तीन वरती पिंपरीचे राहुल भातोसे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत. क्रमांक तीन वरती क्षमता आहे, प्रतिभा आहे. आज चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये करावा लागेल. एका बाजूला चार बॉल शिल्लक आहेत, अठरा धावांची गरज आहे. जब टूटने लगे हौसले ना, बस ये याद रखना, बिना मेहनत के तब तो ताज नहीं होता. अरे ढूंढ लेना अंधेरों में मंजिल, जुगनू कभी रोशनी का मोहताज नहीं होता. स्वतःच्या वाटा स्वतःला तयार कराव्या लागतील. उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल आहे, आला तो निर्धाव. आता तीन बॉल अठराची गरज, तीन मोठे फटके हवे आहेत टीम दोस्ती स्पोर्ट्स पिंपरी निवळी या टीमला. आणि आज हिरो बनतील का राहुल भातोसे? संधी चालून आलेली आहे. तीन बॉल तीन मोठे फटके, मॅच उद्ध्वस्त होऊ शकते. अजय भातोसे तयार, एका बाजूला राहुल भातोसे अशी लढत. तीन बॉल अठराची गरज. वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. स्वतःची वेळ स्वतःला बदलता आली पाहिजे. आणि यावेळेला हा बॉल यष्ट्यांचा वेध घेतोय फलंदाज, क्लीन बोल्ड. त्रिफळाची.
आहेत, धावा बनवायच्या आहेत अठरा आणि मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत शशांक जाधव, पिंपरीचे खेळाडू आहेत क्रमांक चार वर. चला घाई करा, बॅट्समनला विनंती आहे आपण अधिकचा वेळ घेऊ नका. दोन बॉल आणि विजयासाठी बनवायचे आहेत अठरा धावा. जो संघ प्रयत्नवादी होता तो संघ आता आहे नशीबवादी. नशिबाच्या भरोशावरती असणारा हा सामना जिवंत होईल का आता याच आशेमध्ये पाठीराखे. टप्पा पडल्यानंतर बॉल खाली राहिला. एक बॉल अठराची गरज आहे. सामना आता हळूहळू दूर गेलाय. टीम दोस्ती स्पोर्ट्स पिंपरी निवळी या टीम पासून चला पुढील दोन संघ आपण तयार राहा. पुढील दोन संघ आपण तयार राहा, आपण अधिकचा वेळ घेऊ नका. यानंतर ज्या दोन संघांचा सामना आहे आपण तयार राहा. शेवटचा बॉल शेष आहे. एक बॉल अठराची गरज आणि हाय बॉल विकेट मिळते आणि हा सामना जिंकलाय टीम SUBHASH SPORTS MADOSHI या टीमने. दोन्ही संघांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हॅलो हॅलो, तर या निवळी लांब इलेव्हन वैभव चाळके या. नाही नाही, निवळी लांबज इलेव्हन संघाचा वैभव चाळके, वैभव चाळके. हॅलो, तर हॅलो, या सामन्याची नाणेफेकी करण्यासाठी मी विनंती करतो माजी लेजंड क्रिकेट महेश यांना विनंती करतो की आपण करायची आहे. हॅलो, महेंद्रजी सावंत यांच्या शुभासे नाणेफेकी केली जाते. हा सामना झाल्यानंतर टेबल टॉपवर आणि लढत होईल. राणा स्पोर्ट्स संघ आपण रेडी राहायचंय. राणा स्पोर्ट्स आणि विरुद्ध संघ असेल तो आम्ही लगेचच कळवू आपल्याला. राणा स्पोर्ट्स आपण रेडी राहायचंय.
पंधराशे रुपयाचं कॅश प्राईज.